राज्य सरकारच्या जी आरमुळे मराठ्यांचा फायदा होणार नसल्याचं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. कुणबी जात नसून व्यवसाय असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं आधीच म्हटलेलं आहे असं सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. तसंच हैदराबाद आणि सातारा गॅझेट वीस वर्ष जुनं आहे आणि त्यामुळे त्याचा काहीही फायदा होणार नाही असं आंबेडकर म्हणाले.
भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं. समिती होती, समितीलाही फसवलं होतं. ज्युडिशियल कमिटी होती, शिंदे होते, त्यांनाही फ फसवलेलं आहे. आणि त्याच्याचबरोबर मराठा समाज, जरांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलं अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
Zee चोवीस.
Zee चोवीस तास.